आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची राजकीय बातमी आहे. सांगोला तालुक्यात पुढील काही तासात मोठ्या राजकीय भूकंपाला सुरुवात होणार असल्याचं दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातील 4 माजी आमदारांची भाजप पक्षप्रवेशाची मोहीम फत्ते करून पालकमंत्री जयकुमार गोरे हे थोड्याच वेळात सांगोल्यात दाखल होत आहेत. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची ते सदिच्छा भेट घेणार आहेत. मंत्री गोरे यांच्या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या दौऱ्यात त्यांच्या भेटीचा हा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका लक्षात घेऊन विरोधी पक्षांना मोठे धक्के देण्याची तयारी सुरू केली. काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत अजित पवार गटातील सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने तसेच माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या वतीने त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे आणि विक्रम शिंदे हे या बैठकीत सहभागी झाले होते. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत त्यांच्या या भाजप प्रवेशाबाबत सविस्तर चर्चा झाल्याचंही वृत्त आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात या बैठकीसाठीची तयारी केल्याचं दिसतंय. मागील काही दिवसांपूर्वी शेतकरी कामगार पक्षाला खिंडार पाडून एक मोठा गट भाजपमध्ये सहभागी झाला होता. सांगोला इथं झालेल्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी असल्याचं सांगत आणखी बडे बडे नेते भाजपमध्ये येतील असं सुतोवाच केलं होतं. त्याचीच ही सुरुवात तर नव्हे ना, असा प्रश्न आजच्या या भेटीच्या निमित्तानं उपस्थित होतोय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांना काही तासापूर्वी सोलापूर इथं पत्रकारांनी दीपक आबांच्या भाजप पक्ष प्रवेशाबाबत प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्यांनी लवकरच धमाका उडेल असं या शब्दात सुतोवाच केलं होतं. मंडळी, दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मागील काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून निवडणूक लढवली होती. त्यापूर्वी काँग्रेस, एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि नंतर ठाकरे शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास झाला आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून दीपक आबा हे कोणत्याच पक्षात सक्रिय दिसत नव्हते.
आपल्या संपर्क कार्यालयावर शिवसेना हे नाव आणि पक्षचिन्ह त्यांनी काढून टाकल्याचंही दिसून आलं. ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू आहेत. मात्र दीपक आबांनी याबाबत आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही. थोड्याच वेळात पालकमंत्री जयकुमार गोरे हे सांगोला इथं एका कार्यक्रमानिमित्त येत आहेत. तेथील कार्यक्रम संपताच ते दीपक आबा यांच्या संपर्क कार्यालयास सदिच्छा भेट देणार आहेत. सांगोला तालुक्यात लवकरच होणाऱ्या राजकीय भूकंपाला सुरुवात होणार असल्याचं यातून दिसतंय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.